नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर चांगलेच वारे फिरताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, महत्त्वाच्या आणि रोजच्या ताज्या अपडेटसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर अपडेट आपल्यापर्यंत मिळत राहील. लोकसभेची निवडणूक पार पडली, चारसो पारचा नारा भारतीय जनता पक्षाने दिला, मात्र चारसो पार नव्हे तर बहुमत सुद्धा भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती मिळवता आलेले नाही. इंडिया आघाडी आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीने जोरदार प्रदर्शन केलेलं आहे आणि याचाच फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. त्याची कारणही तसेच आहे. अजित पवारांना सोबत घेणे, शिवसेनेचे दोन तुकडे करणे, याचाच फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. आणि आजच्या दिवसभरातील ही दुसरी महत्त्वाची अपडेट आणि काल घडलेली एक घटना, त्या घटनेमुळे राजकीय तज्ज्ञांचे डोळे मात्र आता काय निर्णय कोण घेतो याकडे लागलेले आहेत. बातमी आहे कालच्या दिवसभरातील. या ठिकाणी शरद पवार यांच्या भेटीसाठी छगन भुजबळ पोहोचले, ते अजित पवाराला न सांगता. तर आज अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या सुद्धा शरद पवार यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. यातूनच अजित पवार जसे भारतीय जनता पक्षाला नको आहेत, तसेच शरद पवारांकडे परतीच्या वाटेवर असल्याचं दिसून येत आहे आणि लवकरच अजित पवार हे पुन्हा एकदा शरद पवारांच्या सान्निध्यात जातील असं जाणकाराचं मत आहे आणि याचाच महायुतीला मोठा फटका बसणार असल्याचं दिसून येत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.